संरक्षण जाळीवर उड्या घेऊन आदिवासी आमदारांनी आंदोलन केलेलं आहे. त्यामध्ये नरहरी झिरवळ आहे, इतर काही आदिवासी आमदार आहेत आणि तुम्ही गेल्या 13 महिन्यापासून मराठा आमदारांना आवाहन करताय की आरक्षणासाठी लढा, मंत्रालयाच्या द्वारावर आंदोलन करा, पण त्यांनी त्या काळातही केलं नाही, सध्याही तुम्हाला ते गांभीर्याने घेत नाही. काय आव्हान?
बरोबर आहे तुमचं, नाहीच घेत, लक्ष देत नाहीत मराठ्यांचे काही आमदार, काही मंत्री, काही खासदार, काही म्हणतोय मी, नाही लक्ष देत ना. भागलं ना पिढ्यानं फार गोरगरिबांना त्यांना मोठं केलं, प्रॉपर्ट्या झाल्या, पैसा झाला, पोरं झाले, लेकरं बाळ झाले, बायका आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, जिथल्या तिथं टापटीप आहे, पैसे खायला आहेत, नोटा खायला आहेत, कुठे बसून खाते ते, बाथरूमात खाते, संडास बाथरूमात बसून खाते, हागंदरीत काही कुठे खायला त्यांना फक्त मरणाचा पैसा गरीबाच्या जीवावर कमी, गरज नाही ना गरीबाची, त्यांना गरज नाही आहे गरीबाची, त्यांना गरज आहे. ते खास जातवान आहेत. जे झिरवळ साहेब आणि ते बाकीचे बांधव आमदार आंदोलन करतात, ते खास जातवान आहेत. त्यांना अगोदर जात आहे, कारण ते काय म्हणतायत की मला जातीनं मतदान केलंय म्हणून मी इथं आलोय, त्यांनी मतदान केलं नसतं मी इथं आलोच नसतो. त्यामुळे पक्षाने मला कोणतं मंत्रीपद दिलं याला किंमत नाही, आधी माझ्या जातीला किंमत, त्याला जातवान म्हणते. आमच्यात काही जातवान नाहीये, त्यांना नेता आणि पक्ष लागतो फक्त, गरिबाची गरज नाही. यावेळेस त्याला बुक्का लावणार आहे मराठा, बुक्का आउट.